विरार पूर्वमध्ये स्थित हे जीवदानीचं मंदिर आहे. जवळपास पंधराशे पायऱ्या असलेलं सतराव्या शतकातील हे एक प्राचीन मंदिर आहे. नवसाला पावणाऱ्या जीवदानी मातेच्या मंदिरामध्ये अनेक भाविक दर्शनाला जात असतात. स्टेशनपासून दहा ते पंधरा मिनिटावर आपल्याला हे मंदिर भेटतं. मंदिरात जाण्यासाठी तुम्हाला स्टेशनवर अनेक रिक्षा उपलब्ध मिळतील. व्हिडिओमध्ये दाखवलेला रस्ता हा पाच पायरीचा आहे, म्हणजेच मागील रस्ता आहे. अगदी वरच्या टोकावर गेल्यावर अतिशय सुंदर असं दृश्य आपल्याला दिसतं. मंदिरात फोटो घ्यायला मनाई असल्याने आम्ही लांबूनच हे फोटो घेतलेले आहेत. तुम्हाला हा छोटासा vlog कसा वाटला जरूर सांगा.